या ठिकाणी उपस्थित चरणसिंग ठाकूरजी, अरविंद गजभियेजी, जिल्हाधिकारी विपिन इटनकरजी, किशोरजी रेवतकर, उकेशजी चव्हाण, दिनेशजी ठाकरे, संदीपजी सरोदे, दिलीपजी ठाकरे, मनोजजी कोरडे, विजयजी महाजन, निलेशजी धोटे, समीर उमप, राहुलजी देशमुख, बाबूरावजी सातपुते, वैशालीताई ठाकूर, लक्ष्मीताई जोशी, अयूब पठाण, हेमराजजी रेवतकर, शिवराजजी पडोळे, धनराजजी बोरीकर मुख्याधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मला असं वाटलं होतं की या ठिकाणी भूमिपूजन आणि पट्टे वाटपाचा कार्यक्रम आहे, पण राजकीय आखाडाच या ठिकाणी तयार झाला आणि राजकीय जुगलबंदी देखील आपल्याला पाहायला मिळाली. पण काही हरकत नाही. माझं नेहमी मत असतं की श्रेयाच्या लढाईपेक्षा आपण जास्तीत जास्त काय आणू शकतो, काय लोकांना फायदा देऊ शकतो, असा प्रयत्न नेहमी आपण केला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, आता जे काही घडलं असेल ते आपण बाजूला ठेवूया. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जवळपास 44 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करतो, ज्यामध्ये काटोल शहरामध्ये आपण जवळपास 30 कोटी रुपयाचे 7 रस्ते, ज्यातनं शहराचा एकदम चेहरा आणि चित्र बदलेल, त्याला आपण आता ऑक्टोबर 23 मध्ये मान्यता दिली आणि फेब्रुवारी 25 पर्यंत हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यासोबत 10 रस्त्यांचं उन्नतीकरण आपण करतोय, जे याच वर्षी आपल्याला पूर्ण करायचं आहे. हा अतिशय प्रसिद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान जे आहे ते विकसित करण्याकरता वैशिष्ट्यपूर्णमधनं आपण निधी उपलब्ध करून दिला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या सोयी त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत, जेणेकरून सिनियर सिटीजन्स असतील किंवा लहान मुलं असतील, सगळ्यांकरता एक अतिशय हक्काची जागा ही त्या ठिकाणी तयार होणार आहे. आरगोडे चौक ते ग्रामीण रुग्णालयापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आपण करतोय. नगरपालिका हायस्कूल काटोल आणि प्राथमिक शाळा क्रमांक 2 नूतनीकरण, सौंदर्यीकरण, 22 वर्ग खोल्यांचं डिजिटायझेशन, नागरी दलितोत्तर जी आपली योजना आहे त्या योजनेतनं जवळपास 2.75 कोटी रुपये याकरता आपण उपलब्ध करून दिले आहेत. बहुउद्देशीय हॉल करता त्या ठिकाणी निधी दिलेला आहे आणि त्यासोबत आपण या ठिकाणी झोपडपट्टीचे पट्टे वाटप देखील करतो आहोत. मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्यातली एक प्रमुख नगरपालिका म्हणून काटोलकडे पाहिलं जातं आणि विशेषतः आज या गोष्टीचं मला सर्वाधिक समाधान आहे की आपण सामान्य माणसाला, गरिबाला या ठिकाणी पट्टे वाटप करतो आहोत. मला आठवतं की ज्यावेळी मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी मी आढावा घेतला की वर्षानुवर्ष पट्टे वाटपाचं आपण भाषण करतो, मागण्या करतो, पण पट्टे वाटप का होत नाही, त्याच्यातल्या अडचणी काय आहेत? आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माननीय उच्च न्यायालयाने अशा प्रकारच्या पट्टे वाटपावर 2001 नंतरची एक प्रकारे बंदी टाकलेली आहे. आणि मग त्या संदर्भात जे तेव्हाचे राज्याचे महाधिवक्ता होते त्यांच्यासोबत मी चर्चा केली की अशा प्रकारे लोक वर्षानुवर्ष बसले आहेत, जागा सरकारी आहेत, सरकारी जागांवर पट्टे देण्याकरता काय अडचणी आहेत? आणि मग त्यांनी त्यातल्या काही अडचणी सांगितल्या आणि त्यांनी मग सूचना केली की हे जर पट्टे द्यायचे असतील तर आपल्याला कायद्यामध्ये बदल करावा लागेल. जोपर्यंत कायदा तुम्ही नव्याने तयार करणार नाही तोपर्यंत GRने हे पट्टे वाटप करता येणार नाही. आणि त्यांनी दुसरं सांगितलं की याला लोकसंख्येचा कुठला तरी आधार आपल्याला घ्यावा लागेल. आणि मग 2016-17 साली आपल्याकडे 2011चं सेन्सस अवेलेबल होतं आणि म्हणून आपण कायद्यामध्ये बदल केला आणि कायद्यामध्ये बदल करून 2011 पूर्वी सरकारी जमिनीवर जे बसलेले आहेत अशा सगळ्यांना मालकी हक्काचे पट्टे देता येतील आणि ते निशुल्क देता येतील अशा प्रकारची कायद्याची तरतूद केली. आणि त्या तरतुदीच्या अंतर्गत मग आपण GR काढला आणि आज हे जे पट्टे वाटप होत आहे हे या GRच्या अंतर्गतच या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी आपण दूर केल्यामुळे आज कुठल्याही शहरामध्ये 2011 पूर्वीचं जे काही अतिक्रमण असेल हे नियमकुल करण्याकरता रस्ता मोकळा झालेला आहे. आणि आज मला आनंद आहे, सातत्याने मी पुन्हा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर या ठिकाणी पाठपुरावा चाललेला होता, चरणसिंगजी पाठपुरावा करत होते, अनिल बाबू आपणही निश्चित पाठपुरावा केला असेल, इतर सगळ्यांनी केला असेल, बावनकुळे साहेबांचाही आग्रह होता. आणि त्यामुळे मी या संदर्भात केवळ काटोलच नाही, सगळ्या मुख्याधिकाऱ्यांना निरोप दिले, सगळ्या महानगरपालिका आयुक्तांची बैठक घेतली आणि सगळ्यांना सांगितलं की आपापल्या क्षेत्रामध्ये या संदर्भात मागच्या काळात काही ठिकाणी झालं होतं पण मोठ्या प्रमाणात ते बाकी होतं आणि त्याची एक मोहीम आपण घेतली. आणि एवढंच नाही तर कॅबिनेट समोर प्रेझेंटेशन करायला लावलं की कोणी कोणी कुठे कुठे किती किती पट्टे वाटले, GRचा किती अवलंब केला. आणि मला आनंद आहे की आज या ठिकाणी काटोलमध्ये जवळपास मला असं वाटतं 527 फॅमिलीजला आपण 527 कुटुंबांना आपण पट्टे वाटप या ठिकाणी करतो आहे. आणि मगाशी असा विषय आला की पक्क्या घराचा वगैरे याच्याशी काही संबंध नाही. जर मुख्याधिकारी तुमच्या मनात काही संशय असेल तर तो काढून टाका किंवा जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो की हा कायदा करताना पक्कं घर, कच्चं घर अशा प्रकारचा कुठलाही भेद केलेला नाही. अतिक्रमण असेल, पक्कं घर असेल तर त्याला पट्टा मिळेल, पक्कं घर नसेल तर पट्टाही मिळेल आणि पक्कं घरही मिळेल, अशा प्रकारचा त्या ठिकाणी कायदा आपण तयार केलेला आहे. त्यामुळे मुख्य अधिकाऱ्यांनी जर कोणाचं पक्कं घर आहे म्हणून पट्टा अडलेला असेल तर तात्काळ तोही पट्टा आपण दिला पाहिजे. याच्याही पलीकडे जाऊन मी एक गोष्ट सांगू इच्छितो की नुकतंच आपण त्याच्या पलीकडचा एक निर्णय घेतला. आपल्या असं लक्षात आलं की ठीक आहे, सरकारी जमिनीवर जे लोक बसले आहेत त्यांचं तर पट्टे वाटप आपण करतोय, पण 20 वर्षापासून जे खाजगी जमिनीवर बसले आहेत त्यांचं नेमकं काय करायचं? त्याच्यात असं आहे की मालक म्हणतो माझी जमीन आहे, त्यामुळे तो पट्टे वाटप करू देत नाही. 20-25 वर्ष लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळे त्यांचा प्रश्न आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बसलोय, आम्हाला या ठिकाणी तुम्ही पट्टे का देत नाही? आणि म्हणून आता याच्यामध्ये देखील आपण कायद्यातलं संशोधन केलं आणि आपण त्यामध्ये एक फेअर कम्पेन्सेशन हे त्या ठिकाणी मान्य केलं आणि ते फेअर कम्पेन्सेशन त्या जमीन मालकाला देऊन, कारण त्या ठिकाणी जर स्लम घोषित झाला तर तसाही तो जमीन मालक एकदा स्लम घोषित झाल्यानंतर त्या जागेवर अधिकार सांगू शकत नाही, त्यामुळे स्लम घोषित करून त्याला फेअर कम्पेन्सेशन देऊन आता खाजगी जमिनी देखील नगरपालिकेला हस्तांतरित करायच्या आणि त्याच्यावरही पट्टे वाटप करायचे, याही संदर्भातला निर्णय आता आपण घेतलेला आहे. आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये 22 अशा वस्त्या आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये की ज्याच्यामध्ये खाजगी जमिनीवर आपण त्या जमीन मालकाला फेअर कम्पेन्सेशन देऊन आणि त्या माध्यमातून आपण जी काही पट्टे वाटप आहे ते पट्टे वाटप सुरू करतो आहोत. बावनकुळे साहेबांनी देखील एक अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडला आणि तो म्हणजे वनजमिनी. आपल्याकडे विशेषतः विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात झुडपी जंगल अशी नोंद आली आहे आणि लाखो लोक एकेका जिल्ह्यामध्ये 20-20, 25-25 हजार लोक असतील, हे त्या झुडपी जंगलाच्या जमिनीवर अतिक्रमण करून राहत आहेत, पण त्यांना त्यांच्या मालकी हक्काचा पट्टा देता येत नाही. आणि म्हणून ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण सुप्रीम कोर्टात मूव्ह झालो आणि सुप्रीम कोर्टाला आपण विनंती केली. सुप्रीम कोर्टाने कोर्ट कमिशनर बसवले. कोर्ट कमिशनर सुप्रीम कोर्टाच्या यांनी आपल्याला एक अहवाल मागितला. त्या अहवालानुसार आपण पूर्णपणे विदर्भातल्या सगळ्या झुडपी जंगलांचा त्या ठिकाणी स्टडी केला आणि मग कुठल्या झुडपी जंगलांवर बांधकामं झाली आहेत, कुठली झुडपी जंगलं शहरात आलेली आहेत, कुठली बांधकाम योग्य आहे, कुठली बांधकाम योग्य नाही आहे, अशा प्रकारचं त्याचं बायफर्केशन केलं आणि ते बायफर्केशन करून आपण जिथे झुडपी जंगलावर आता घरं झालेली आहेत त्या जमिनी राज्य सरकारला हस्तांतरित करून त्याचेही पट्टे हे सामान्य माणसाला द्यावेत अशा प्रकारची विनंती केली. मला सांगताना आनंद वाटतोय की आपण जो अहवाल दिला होता तो कोर्ट कमिशनरने स्वीकारलाय आणि आता त्याच्यावर अंतिम मान्यता देण्याकरता माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर तो विषय लागलेला आहे. मला असं वाटतं की उद्या त्याची एक डेट आहे आणि उद्या कदाचित तारीख होईल, महिन्याभरात त्या संदर्भातली अंतिम सुनावणी होणार आहे. पण आपण अगदी फेअरली ज्या ठिकाणी वस्त्या नाही आहेत, ज्या ठिकाणी स्कोप आहेत त्या जागा वन म्हणूनच ट्रीट कराव्यात आणि बाकी जागा सोडाव्यात अशा प्रकारचा एक प्रोएक्टिव्ह अहवाल तयार केल्यामुळे आज कोर्ट कमिशनरनी तो स्वीकारलेला आहे. मला विश्वास आहे की माननीय सर्वोच्च न्यायालय देखील तो अहवाल स्वीकारेल आणि तो सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला तर झुडपी जंगलावर बसलेले जे लोक आहेत त्यांनाही पट्टे देण्याकरता आपण मोकळे होऊ. मला या निमित्ताने सांगायचं आहे की एकीकडे नुसते पट्टे देऊन आपण थांबत नाही आहोत, तर आपण आता ज्या लोकांकडे जमिनी नाही आहेत त्यांच्याकरता जमिनी विकत घेण्याकरता आपण पंडित दीनदयाल स्कीम सुरू केली होती आणि 50,000 रुपये आपण ठेवले होते. परवाच्या कॅबिनेटमध्ये ते 1 लाख रुपये आपण केलेले आहेत. आणि आपण असं म्हटलं की पूल करून 5-7 लोकांनी त्या ठिकाणी त्या जमिनी घेतल्या तर त्यातनं मला असं वाटतं की त्यांना आपल्याला पट्टे जे आहेत ते देता येतात आणि घरकुलही देता येतं. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी गायरान जमिनीवर लोक बसले आहेत त्यातही सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार गायरान जमिनीवरचे सगळे अतिक्रमण हटवा अशा प्रकारचा निर्णय झाला होता. लोक वर्षानुवर्ष बसले होते. आम्ही त्यातही कोर्टासमोर गेलो आणि कोर्टाला आम्ही सांगितलं की प्रधानमंत्री आवास योजना किंवा आमच्या कुठल्याही योजनेत जर निवासी प्रयोजनाकरता हे जमीन वापर करता येत असेल तर ती जमीन आम्हाला तुम्ही हस्तांतरित करण्याची परवानगी द्यावी. आणि मला आनंद वाटतो की कोर्टाने परवानगी दिली आणि आता अशा प्रकारची गायरान जमीन ही ग्रामपंचायतीला आपल्याला त्या ठिकाणी हस्तांतरित करता येते आणि त्याच्यावर बसलेले जे लोक आहेत त्यांना आपल्याला मालकी हक्काचा पट्टाही देता येतो आणि आपल्या सगळ्या योजनांचा फायदा देखील हा त्या ठिकाणी देता येतो. हाही निर्णय आपण त्या ठिकाणी मागे लागून करून घेतलेला आहे. आणि आता मागच्या DPDCच्या बैठकीमध्ये आपण जी नवीन मोदी आवास योजना सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण OBC करता आता घरं देतो आहोत, तर DPDCच्या मीटिंगमध्ये सर्व आमदारांनी त्या ठिकाणी अनिल बाबू आपल्या लक्षात असेल मागणी केली होती की मोदी आवासचं टार्गेट हे आपल्या नागपूर जिल्ह्याकरता अतिशय कमी आलेलं आहे. त्याच्यामध्ये काही निकष बसवले होते, त्या निकषामुळे नागपूर जिल्ह्यावर अन्याय होत होता आणि म्हणून मी विशेष बाब म्हणून मोदी आवासच्या अंतर्गत 30,000 घरांचं टार्गेट यावर्षी नागपूर जिल्ह्याकरता देतोय. त्यामुळे आता जे SC करता तर आपला जो टार्गेट आहेच, ST करताही टार्गेट आहे आणि आता OBC करताही जेवढे अर्ज आपल्याकडे पात्र अर्ज येतील त्या सगळ्यांना आपण त्या ठिकाणी घरकुलाचा लाभ देऊ शकू. त्यामुळे गरीब माणसाचं जे घरकुलाचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे निश्चितपणे आपल्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. बावनकुळे साहेबांनी काही रस्त्यांच्या संदर्भात उहापोह केलेला आहे. निश्चितपणे मोठ्या प्रमाणात हे जे काही रस्ते आपण सांगितलेले आहेत बावनकुळे साहेब, जे महत्वाचे रस्ते आहेत, मग तो रिंग रोड असेल किंवा इतर जे रस्ते असतील, याकरता जो काही निधी आवश्यक असेल, शेवटी आपला जिल्हा आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तुमच्या आशीर्वादामुळे मला पहिल्यांदाच पालकमंत्री म्हणून या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी मिळाली. बघा, माझं असं झालं की मी डायरेक्ट मुख्यमंत्री झालो, त्यामुळे पालकमंत्र्याचं काम मला माहिती नव्हतं. मी मुख्यमंत्र्यानंतर पालकमंत्री झालो, त्यामुळे मग बावनकुळे साहेबांकडनं थोडी शिकवण लावली आणि म्हटलं सांगा जरा पालकमंत्र्याचं काम कसं असते, कारण ते एक उत्तम पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्यांनी मला सांगितलं पालकमंत्र्यांनी काय करायचं असते, त्यामुळे आता त्यांच्या शिकवणीखाली पालकमंत्री म्हणून देखील उत्तम काम करण्याचा प्रयत्न मी करतोय. पण मला आनंद आहे की पहिल्यांदा यावर्षी आपली DPDC हजाराच्या पलीकडे आपण 1200 कोटीपर्यंत आता नवीन नेलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना असेल की विशेषतः आपल्याकडे पांधन रस्त्याची मागणी सगळ्यात जास्त होती आणि शेतकऱ्यांना पांधन रस्ता हा फार त्याच्या एक प्रकारे सोयीचा रस्ता होतो, कारण पावसाच्या काळामध्ये बंडीची ये-जा किंवा ट्रॅक्टरची ये-जा ही करता येत नाही, त्याच्यामध्ये भांडणं होतात, माझ्या शेताचं नुकसान का केलं, तुझ्या शेताचं नुकसान का झालं, आणि म्हणून सातत्याने शेतकरी पांधन रस्त्याची मागणी करत होते. आणि त्याच्यातही आपण आता जवळपास यावर्षी 70 कोटी रुपये हे पांधन रस्त्यांकरता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने 3 वर्षामध्ये आपले सगळे पांधन रस्ते हे आपले पुढच्या वर्षी 150 कोटी आपण दिलेले आहेत. 3 वर्षामध्ये सगळे पांधन रस्ते शेतकऱ्यांचे आपल्याला कसे करता येतील या संदर्भातला आपला प्रयत्न आहे. जनसुविधेत 45 कोटी दिले आहेत, नागरी सुविधेत 30 कोटी आपण दिले आहेत, PHC मध्ये 45 कोटी दिले आहेत. दवाखाना आपल्या घरी असा एक अत्यंत चांगला कॉन्सेप्ट आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कल्पनेतनं या ठिकाणी सुरू झाला आणि आता आपला दवाखाना गावोगावी चालला आहे. स्वतः डॉक्टर त्याच्यामध्ये आहेत, मिनिमम औषधं त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे आपली PHC वगैरे तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त छोट्यातल्या छोट्या गावामध्ये हा मोबाईल दवाखाना त्या ठिकाणी चाललेला आहे, जेणेकरून आमच्या नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला करता येतील. आज आपले ODR जे आहेत त्याच्याकरता 45 कोटी रुपये आपण दिले आहेत, पर्यटनाकरता 20 कोटी रुपये आपण दिले आहेत. याच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळे प्रकल्प जे आपल्या जिल्हा नियोजनच्या बाहेरचे आहेत असे प्रकल्प देखील मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी मंजूर केले आहेत. सुदैवाने एक वर्ष मला राज्याचा अर्थमंत्री म्हणूनही काम करायची संधी मिळाली आणि त्या एक वर्षामध्ये आपल्या जिल्ह्याकरता जो जास्तीत जास्त निधी देता येईल तो सगळ्या क्षेत्रांमध्ये मी दिलेला आहे. आणि आता मी जरी अर्थमंत्री नसलो तरी देखील अर्थमंत्री माझे मित्रच आहेत आणि मुळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्वतः सांगितलं की देवेंद्रजी हे अर्थमंत्री होते, आता त्यांच्याकडनं अर्थमंत्रीपदाचा कार्यभार माझ्याकडे येतोय, पण देवेंद्रजी हे मुख्यमंत्री देखील राहिले आहेत, त्यामुळे माझ्यानंतर फाईल त्यांच्याकडे पाठवा आणि त्यांच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे पाठवा. त्यामुळे अर्थ खात्याच्या जवळजवळ सगळ्या ज्या फाईल्स आहेत त्या ते माझ्याकडे पाठवतात. त्यामुळे याही वर्षी आपल्या जिल्ह्याला काही कमतरता पडणार नाही. मी तर सगळ्या लोकप्रतिनिधींना एवढीच विनंती करतो की आपली नारेबाजी आणि आपलं राजकारण होत राहील, ते आपण करत राहू. इलेक्शन येतात, इलेक्शन जातात, ते आपल्याला करत राहावं लागतं. पण आपल्याकडे अधिकार असताना आपल्याला जास्तीत जास्त जिल्ह्याकरता काय करता येईल असा प्रयत्न आपण केला पाहिजे. जसं बावनकुळे साहेबांनी पालकमंत्री म्हणून अतिशय मोठ्या प्रमाणात, मी मुख्यमंत्री होतो त्याचा फायदा घेऊन निधी नेला, आता मी पालकमंत्री आहे तर जे काही जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्याकरता, आपल्या काटोल तालुक्याकरता, आपल्या मतदारसंघाकरता जे काही जास्तीत जास्त आपल्याला करता येईल ते करण्याचा निश्चितपणे प्रयत्न हा आपण या निमित्ताने करणार आहोत. आणि आज चरणसिंगजी, ज्या काही मागण्या तुम्ही माझ्याकडे दिलेल्या आहेत, विशेषतः हनुमान तलावाचा विषय असेल किंवा नाट्यगृहाचा विषय असेल, निश्चितपणे मी स्वतः राज्य सरकारमध्ये त्याचा पाठपुरावा करून आणि या ज्या काही मागण्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी किंवा नेत्यांनी केलेल्या आहेत यातल्या जास्तीत जास्त मागण्या या आपल्याला कशा पूर्ण करता येतील याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि ही गोष्ट खरीच आहे, म्हणजे शेवटी आपल्या राजकीय मतभेद असतील आणि ते असतातच. शेवटी सुदृढ लोकशाहीमध्ये पक्ष असतो, विपक्ष असतो, वेगवेगळी मतं असतात, मतांतरं असतात, पण हे सगळं होत असताना निश्चितपणे एका गोष्टीचा मला उल्लेख केला पाहिजे की सातत्याने चरणसिंग ठाकूर ज्या प्रकारे एखाद्या कामाचा काटोलकरता पाठपुरावा करतात, हा पाठपुरावा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, मागण्या करणं हे सोपं असतं, पण त्या मागणीचा पाठपुरावा करून ती करून घेणं हे अत्यंत कठीण असतं. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे हे सगळी कामं आपण करू. आणि मंचावरच्या सगळ्यांच्या साक्षीने मी सांगतो की छत्रपती शिवराय तर आपले दैवत आहेत, त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या संदर्भात जर कुठे काही अडचणी असतील तर जरूर त्या अडचणी आपण दूर करू. कारण छत्रपती शिवरायांचं 350वं राज्याभिषेकाचं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये छत्रपती शिवरायांचा सन्मान हा गावोगावी करण्याचा प्रयत्न आमचा आहे. आम्ही त्यांचा काय सन्मान करणार, त्यांचा सन्मान करून आम्ही सन्मानित होतो. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे त्या संदर्भात मला असं वाटतं काही बाजार समितीतही आपण आता त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा लावण्यासंदर्भात परवानगी मागितलेली आहे, जरूर ती परवानगी देखील आपण देऊ, काही अडचणीचं कारण नाही आहे. आणि योग्य प्रकारे चांगलं छान त्या ठिकाणी जे काही सुशोभीकरण आपल्याला करायचं आहे ते देखील आपण चांगल्या प्रकारे करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा काटोलच्या जनतेला या ठिकाणी आश्वस्त करतो की पालकमंत्री म्हणून ज्या ज्या आपल्या अपेक्षा माझ्यापर्यंत येतील त्या पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न हा निश्चितपणे मी करेन. आणि आमचं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वातलं जे सरकार आहे हे लोकाभिमुख सरकार आहे, त्यामुळे लोकांच्या समस्या सोडवण्याकरता आम्ही नेहमीच पुढाकार घेऊ, एवढंच आजच्या प्रसंगी.
सांगतो. आणि माझं हा MIDCचा विषय आशिष बाबूंनी मांडलाय. MIDC मध्ये रस्ते, लाईट आणि सगळं इन्फ्रास्ट्रक्चर याचे टेंडर पुढच्या महिन्या दीड महिन्यात, समजा आचारसंहिता लागली तर आचारसंहितेच्या आधी काढायचा प्रयत्न करू, पण आचारसंहिता लागली तर आचारसंहिता संपल्याबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरचे तिथले सगळे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवू आणि तिथे चांगला उद्योग आणण्याचा प्रयत्न हा आशिष बाबू निश्चितपणे आपण करू, हा विश्वास मी आपल्याला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद साहेब.
एकच विनंती करायची आहे माननीय.